माणगावात आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते कोट्यावधींच्या विकास कामांचा शुभारंभ. आरोग्य केंद्र, व्यायामशाळा आणि रस्ते दुरुस्तीसाठी कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर. माजी राज्यमंत्री भरमुआण्णा पाटील यांची उपस्थिती, ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग.
चंदगड तालुक्यातील माणगाव येथे आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते कोट्यावधी रुपयाच्या विकास कामांचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी माजी राज्यमंत्री भरमुअण्णा पाटील मान्यवर म्हणून उपस्थित होते. यावेळी आमदार पाटील म्हणाले, शाश्वत विकासाला खरी दिशा देणे हे माझे ध्येय असून प्रत्येक गावाला न्याय मिळावा हा माझा संकल्प आहे. लोकप्रतिनिधी म्हणून निधी उपलब्ध करून विकासाचा प्रवाह प्रत्येक वस्तीपर्यंत पोहोचवणे ही माझी जबाबदारी आहे. या विकास कामामध्ये माणगाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या दुरुस्ती व सुशोभीकरणासाठी 28 लाख रुपये, गावठाण वस्तीतील मोरी बांधकामासाठी 20 लाख, गावठाण पाकडे जाणाऱ्या रस्त्याचे खडीकरणासाठी 20 लाख, व्यायामशाळा उभारणीसाठी 14 लाख तसेच नाईक वस्तीतील रस्त्याचे काँक्रिटीकरणासाठी 10 लाख असा कोट्यावधी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. आरोग्य, शिक्षण, क्रीडा आणि पायाभूत सुविधा या चारही क्षेत्रात गावाला गती मिळाल्याने ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य उमटले. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या विकास कामांना गती मिळाल्याने ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. या सोहळ्याला ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.